बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक महत्त्वाची बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. भारतीय तरुणांची माथी भडकवत प्रक्षोभक भाषणे करणाऱ्या डॉक्टर झाकीर नाईकला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करा अशी मागणी हिंदू जनजागृती समिती यांच्या वतीनं करण्यात आली असून येवला तहसील कार्यालयाला तसे निवेदन देण्यात आले. भारतासह अन्य देशामध्ये आतंकवादाला प्रोत्साहन दिले जात असून या प्रकरणी भारत सरकारला हवा असलेला डॉक्टर झाकीर नाईक याने पुन्हा एकदा हिंदूंविरोधात गरळ ओकली असून मंदिरात जाण्यापेक्षा हजारो निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या शस्त्रनिर्मितीच्या कारखान्यात गेलेलं कधीही चांगलं असं वादग्रस्त वक्तव्य केल्यानं हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळं झाकीर नाईक याच्यावर कारवाई करून त्याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती नाशिक जिल्हा शाखा येवला यांच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रसंगी येवला तहसीलदार आबा महाजन यांना लेखी निवेदन देण्यात आले असून देशभरामध्ये या पद्धतीने निवेदनं दिली जात आहे. या निवेदनांची दखल न घेतल्यास हिंदूंचा उद्रेक होऊ शकतो असा इशारा देखील देण्यात आला. सदरचा मोर्चा हिंदू जनजागृती समिती नाशिक जिल्हा समन्वयक रागेश्री देशपांडे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला होता. या प्रसंगी अमोल दाने, अविनाश शुक्कर, कमलेश खेरुड, मधु घाटकर, अमोल पवार, हेमंत पवार, जय घाटकर, सौरव सोनावणे, लखन शिंदे, किरण नागपुरे, भाग्यश्री नागपुरे, वंदना शिंदे, विद्या वखारे, प्रिया काटवे, रेखा रसाळ आदी बांधव उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय तू जय तू जय तू जय तू जय तू जय तू. आज आम्ही येवला येथे तहसील कार्यालयामध्ये हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने इथे सगळे धर्मप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ एकत्र जमलेलो आहोत. आज आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली आहे की भारताला हवा असलेला जो गुन्हेगार आहे डॉक्टर झाकीर नाईक, इस्लामिक धर्मोपदेशक म्हणून तो स्वतःला म्हणवतो, तर हा जो स्टेटमेंट देत असतो, जे काही प्रवचन देतो, या माध्यमातून तो जगभरातल्या धर्मांध युवकांची, मुस्लिम यु धर्मांध युवकांची तो माथी भडकवण्याचे एक प्रकारे कार्य करत आहे. तर त्याच्या पीस टी व्हीवर बंदी घालण्यात आलेली आहे आणि भारतातून तो पळून गेलेला आहे आणि मलेशियामध्ये आता त्यांनी सध्या आश्रय घेतलेला आहे.
तिथे पण तो शांत बसलेला नाही, तर तिथे एका हुडा चॅनल जे यूट्यूब चॅनलवर त्यांनी बाईट दिली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं आवाहन केलं आहे की मंदिर किंवा चर्च यामध्ये जाण्यापेक्षा हजारो निष्पापांना मारणाऱ्या शस्त्र बनवणाऱ्या कारखान्यात जाणं, आतंकवादी कृत्य करणं हे कधीही चांगलं, असं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे. आणि या स्टेटमेंटच्या माध्यमातून त्यांनी आमच्या हिंदू धर्मियांच्या भावना एक प्रकारे दुखवल्या आहे. आणि या याच्या प्रे याच्याकडून प्रेरणा घेऊन अनेक आत्तापर्यंत आपण इतिहास बघितला, घटना बघितल्या की अनेक धर्मांध यु युवक अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी झालेले आहेत. आता त्यांनी हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे याचा परिणाम म्हणून जर हिंदूंवर, हिंदूंच्या मंदिरांवर आक्रमणं झाली आणि भारतातील हे धर्मांध जर अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी झाले तर त्याला उत्तरदायी कोण राहणार? तर आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करतो की भारत सरकारने मलेशिया शासनावर दबाव टाकून या झाकीर नाईकला भारतात आणावं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी किंवा मलेशियामध्ये त्याच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करण्यात या यावी, त्याला जागतिक स्तरावरचं आतंकवादी म्हणून घोषित करण्यात यावं. आणि आजही त्याच्यावर बंदी असताना, गुन्हे दाखल असताना भारतामध्ये वेगवेगळ्या फेसबुक अकाउंट आणि यूट्यूब चॅनलवरून त्याची जी प्रक्षोभक भाषणं आहेत ती प्रसारित होत असतात, तर ते ते पण अकाउंट सगळी बंद करण्यात यावी, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही समस्त हिंदुत्ववादी या ठिकाणी मागणी करत आहोत. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.